Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आज आहे ना मी खूप जास्त हॅपी आहे. का माहिती आहे? कारण की ऋषी आला आहे.
मी नाही ना खुश, पण मी चुकात होतो तिकडं. बघितलं ना तू ब्लॉग मी किती मज्जा केली. आणि ज्यांनी माझे ब्लॉग बघितले नाही त्यांनी तिकडचे ब्लॉग बघा. आम्ही माहिती का पेट्रोल पंपवर झोपत होतो.
खरं तुम्हीच नाही केलं आम्हाला,
मी कामातच एवढा मग्न होतो, मी तुला बिलकुल मिस नाही केलं, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आता बोलतच नाही मी तुला.
<laughs> हा नाही केलं केलं केलं.
केलं ना?
बट तिकडे ना खूप जास्त मज्जा पण आली. आणि मेन म्हणजे असं फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स केला आम्ही. बाहेर चटाई टाकली पेट्रोल पंपवर. तिन्ही दिवस आम्ही हॉटेलमध्ये राहिलोच नाही आणि पेट्रोल पंपाच्या बाहेर चटाई टाकून झोप लागत होते.
झोप लागायची का पण?
फक्त शेवटच्या काहीच नव्हते वाटत, फक्त शेवटच्या दिवशी ना मच्छर चावले होते आणि आम्ही गाडी आडवी लावत होतो, त्याच्यामुळे एवढी भीती वाटत नव्हती.
भीती नव्हती वाटत? अरे
तो छोटासा फॅन पण होता ना, मी तो काय करायचो डोक्याजवळ ठेवून द्यायचो, त्याच्याने ना मला चांगली हवा लागत होती.
हा,
आणि रग वगैरे सगळी नेलेलीच होती, रग नेलेली होती, चटाई नेलेली होती. म्हणजे जेवढ्या बेसिक गोष्टी लागतात तेवढ्या सगळ्या होत्या. परत दोन दोन उशा होत्या, मसाजर होतं, जर दुखलं काही तर गाडीमध्ये मसाजर पण लावत होतो मी. म्हणजे सगळ्या गोष्टी होत्या. आणि हा प्रवास इतका भारी झाला, सगळ्यांनीच मजा केली. अमोल भुवनी, रवी भुवनी, जयराम भुवनी, ओम, संकेत, आकाश भाऊ, आम्ही सगळेच एन्जॉय करत करत गेलो. आणि संकेतची तर लय मजा घेतली, म्हणजे फुल एकदम मजा आली डायरेक्ट. असं वाटलं नाही की एवढा लांबचा प्रवास करून आलो आम्ही.
तुम्ही पेट्रोल पंपवर झोपून तुम्हाला झोप लागली, मला इथे रूम मध्ये झोप लागली नाही. तीन चार म्हणजे तुझ्यापासून गेला ना तेव्हापासून झोपच लागली नाही. इथे इतकी गरमी होत होती, त्यातल्या त्यात त्या उंदराची भीती वाटत होती, भीती वाटली मला, झोपच लागली नाही.
आणि तू एका ब्लॉगला टायटल टाकलं, घरातला उंदीर निघाला आणि आणि ऋषी गेला.
<laughs> तुला
मला काय वाटलं माहिती का, मलाच उंदीर म्हटली. मी मला ते माहीतच नाही उंदीर बिंदीरचं. नंतर मी ते टायटल नीट वाचलं, मग तेव्हा कळालं की नाही बाबा उंदीर वेगळ्या गोष्टी, मला उंदीर नाही म्हणली. आता गेली होती तू, तुला डायरेक्ट फटके खाणार होतो.
अरे तेव्हा जे थंबनेल आहे ना, मी पण वाचलं ना एकदा, मला पण तसंच वाटलं घरातला उंदीर गेला म्हणजे तू गेला. <laughs> पण तुला नव्हतं म्हणलं मी, खरंच उंदीर निघला होता आपल्या रूम मध्ये.
ओके
खूप मोठा उंदीर होता, तू त्याच्या उड्या मारल्या असत्या माहिती का, मी तरी रूम मध्ये थांबून ठेवलं.
हो, कारण मला उंदीर खूप आवडतो, मी एकदम उड्या मारल्या असत्या, एन्जॉय केलं असतं है ना.
<laughs> पागल. चल ना, तुला भूक नाही लागली का?
लागली का?
वडापाव केलेले मस्त.
चल राव वरती.
एकदा तुम्ही जेवण करा, त्यानंतर मला एक व्हिडिओ काढायचा आहे.
भाजी काय
आ मटकीची मिसळ आहे रात्रीची उरलेली थोडी,
मग दे ना, गरम कर, मी आलोच वरती.
आणि वडापाव पण आहे, भेंडी पण करते तुला.
गरम हा भेंडी कर, भेंडी फ्राय, तोपर्यंत येतो मी वरती. एक स्क्रिप्ट वाचायची, वाचून येतो.
ओके सर. तर आता मी आले किचन मध्ये आणि ना रात्रीला जी मिसळ बनवली होती ना ती मिसळ पण थोडी उरलेली आहे, तर ती पण ऋषीला खायची, तर ती पण मी गरम करते. आणि त्यानंतर आहे ना भेंडी फ्राय सुद्धा त्याला खायची, सो भेंडी फ्राय पण त्याच्यासाठी बनवते.
तर काही आरोहीने मला मस्तपैकी सर्व करून दिलं. या ठिकाणी मटकीची भाजी आहे, त्यांनी काल वडापाव केला होता, तर वडा आहे, भेंडीची भाजी आहे, पोळी आहे, पाव पण दे ना मला.
पावमध्ये मुंग्या झाल्या.
काय होत नाही, झटकून दे,
अरे ते झटकत नाही, त्याच्यामुळेच तर तुला पाव नाही दिले, नको खाऊस ते.
जाऊन दे मग, असंच खाऊ आपण, थोडीशी शेव घेऊ याच्यात.
तर आता ऋषी सरांचं जेवण झालेलं आहे, पण आम्हाला खूप जास्त भूक लागली, त्यामुळे आता आम्ही जेवण करतो. आणि मी आमच्यासाठी ना मस्तपैकी कटुल्याची भाजी बनवलेली आहे, कारण की ऋषी कटुले खात नाही, त्याच्यामुळे आम्ही नंतर केली. तर ऋषीने ना अहमदाबाद वरून हे असे वीक घेऊन आलेला आहे, तर कसं विचित्र दिसतोय नाही, पण भारी दिसतोय तुला हे.
विचित्र दिसलं का? हा, हे कॉमेडी व्हिडिओ वगैरे शूट करायला आणलंय मी.
असं वाटतंय तू असं वाटतंय तू खरंच म्हणजे अशी हेअरस्टाईल केलेली असं दिसतंय ते.
असं ओरिजिनल वाटतंय ना?
भारी दिसतंय.
अजून भरपूर सारे विग आणले मी, तुम्हाला दुसरे विग पण घालून दाखवतो. हर्षद त्या फॉरेनर वाले, म्हणजे दोन आहे ना माणसांचे आणले आणि दोन लेडीजचे आणले मी.
हर्षदने तू का काढलं? हर्षदने हे घातलेलं होतं ना, तर पूर्ण फॉरेनर दिसत होता.
थांब, हर्षदला हे घालून देऊ आपण आता. हर्षद इकडे. हर्षद तर मुलगी दिसतोय.
<laughs> तू हे घाल ना मोठ्या केसावालं, ते गॉगल काढ ना.
थांब मी आहे ना, थांब ना एकदा हे नीट घाल. गॉगलने तो लुक आहे ना इनहॅन्स होतो.
हे भारी दिसत सगळ्यात.
तुझ्या आधी असेच केस होते.
रात्रीला जर हे घालून फिरलं तर कसं भूतासारखेच दिसल नाही का?
ड्रोनला लावायचं आणि उडवायचं, लगेच झटती.
चुडेल चुडेल दिसल चुडेल.
केस गळत आहे पण याचे, हे बघ
हेअर किती छान आहे पण हिचे, मस्त कोटले भारी गेलेला आहे. लेअर कट केलंय वाटतं तिने. काय रे दाखव.
फॉरेनर.
अरे याचे केस किती गळत आहेत हे बघ.
हम्म फॉरेनर दिसतो ना मी, फक्त काळा फॉरेनर थोडासा.
येस,
<laughs> अजून खूप भारी भारी.
वेस्ट इंडिजचा आहे तो.
थांब, लेडीज वाले घालून दाखवतो.
लेडीजचे दोन आहे. हर्षद ते दाखव ब्लॅक वाला.
अरे हर्षद एवढे केस केस स्कूबीचे पण नाही गळत तेवढे गळले याचे.
हे कसं बरगंडी कलर. अरे खूप गळाले. एक बरगंडी कलरचं आहे आणि एक ब्लॅक कलरचं आहे. दाखव रे ते. ए वाव, अरे रे रे रे, कसं आहे पण हे ओपनच नाही. हा हे असं आहे. हे पण सेम त्याच्यासारखंच आहे, फक्त याचे ब्लॅक केस. वाव, स्मूथ स्मूथ लागतंय हेअर्स इतके. पण नकलीचे हेअर्स आहे ना लगेच असं दोरे दोरे सारखे लागतंय. तुला माहिती आहे असली वाले पण वीक भेटतं बरं का असली केसांचे.
हे बघ हे बघ, याच्यात असे नवीन नवीन लुक पण रिक्रिएट करू शकतो आपण.
वाव, पोलगी झाली तू पोलगी.
पोरग पण बनवू शकतो याच्यात.
हे घाल ना, हे हे ब्लॅक वाला छान दिसत, गुदगुदी होते ना त्याच्याने.
गुदगुद होत आहे
हे घाल, मी घालून देऊ का?
काय करतो? नाही मी आणतो
हे सुट होईल तुला. मागून मुलगीच वाटतंय.
पोरगी माझी पोरगी. हे बघ,
<laughs> असं.
हा असं रे असं.
नाही, हे बघ असं असं.
तर काही मी पण आदिवासी हेअर ऑइल वापरते.
आणि त्याच्यामुळेच याची हिचे केस एवढे लांब झालेले.
नाही ग, पोरग म्हणतो ना, पोरण पोरांचे पण राहते ना, त्या माणसं पण राहतात ना असे लंबे लंबे केसावाले.
हा ते वीक लावत असतील ना.
हा विक थोडी ओरिजिनल त्यांची.
हो एवढे कशाला प्रमोशन करायचं आपण त्यांचं? हे नाही टाकणार हे. तर मी खाली ना व्हिडिओ एडिट करत होते आणि याचा इतका जीव चालला होता. अरे अरे मला वाटलं भूकच लागली तुला.
अगं मी दिवाळीसाठी असं करणार, मी दिवाळीसाठी दसरा दिवाळी येत आहे ना, तर इतके भारी भारी आर्टिकल आणले. आता फक्त आहे ना एकदम कमी स्टॉक आलाय. हा जो स्टॉक दिसतोय ना इथं, हे बघ, एवढा फक्त वीस टक्के स्टॉक आहे, अजून ऐंशी टक्के स्टॉक येणार आहे.
हा
तर इतका भारी भारी स्टॉक आलाय. म्हटलं तुझ्या ऑडियन्सला आपल्याकडे काय काय स्टॉक येतोय दिवाळीसाठी, काय काय व्हरायटी येत आहे ते पण दिसतील म्हटलं. हे बघ, असे प्रीमियम क्वालिटीचे सॅटिन शर्ट वगैरे. परत एक शर्ट तर इतकं फेवरेट आहे, त्यातलं स्पेशल ब्लॅक शर्ट तर मी पण काढणार आहे. बघ एक मिनिट, मी दाखवतो तुला, मी चेंज करतो.
तेच दाखवायचं होतं तुला आहे ना?
हा मी चेंज करून दाखवतो, वेट.
ठीक आहे.
न्यू न्यू स्टॉक.
तर नवीन नवीन शॉर्ट कुर्ता, वाव कसलं भारी ना.
फॅब्रिक पण किती भारी आहे, त्याच्यावर डिझाईन अशी, आणि लगेच चार पाच कलर आहे, चार पाच नाही सहा सात कलर आहे त्याच्यात. हे बघ किती सारे कलर आहे, असे लाईट लाईट शेड शेड मध्ये ना प्रिंट वेगवेगळे आहे.
ए डायरेक्ट आहे हा, मध्ये धाग्याचं वर्क आहे तिच्यावर,
हा, डायरेक्ट धाग्या वर्क नाही येते, प्रिंटेड वर्क येते आणि
हे बघ एकदम प्रॉपर आहे. हे बघ निघत नाही ते डायरेक्ट,
कसलं भारी आहे.
प्लास्टिक वर्क येते.
किती भारी आहे ते, घातल्यावर किती छान वाटलो. हा दसरा दिवाळीसाठी आले असे आर्टिकल खूप भारी भारी.
येस हम्म
अजून असे सॅटिन पार्टीवेअर शर्ट आले.
थांब टाकू.
त्यातले कलर वगैरे पण छान आहे बाकीचे.
हे बघ असे पार्टीवेअर शर्ट पण आहे.
थोडे अजून डार्क कलर पाहिजे होते याच्यामध्ये.
हा
हे बघ पार्टीवेअर शर्ट आहे, प्रीमियम क्वालिटीचे एकदम.
ए वा, हेच ब्लॅक म्हणत होता का तू?
नाही नाही थांब दाखवतो ना.
अजून आहे?
नाही हे त्याच्यातलंच आहे.
याची पेटी दे.
हे बघ प्रीमियम क्वालिटी एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण. हे बघ,
वाव
दाखव.
हे बघ एम्ब्रॉयडरी वर्क आहे,
किती छान आहे ना.
कॉलरला पण आहे.
कॉलरला पण आहे एम्ब्रॉयडरी वर्क. हे बघ त्यातला ब्लॅक कलर पूर्ण
अरे ब्लॅक तर कसला भारी दिसतोय, मस्त.
पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
हे काय ऋषी कुर्ता आहे का?
हा हा हे लॉंग कुर्ते आहेत.
बताओ बताओ तुम्हारा फेवरेट ब्लॅक किधर गया?
हे बघ ना, हे किती छान आहे.
हे लय भारी दिसतंय, इतके सुंदर सुंदर आर्टिकल आहे ना.
ते बघ. आ ह्याच आहे ऋषी ब्लॅक होत असं.
ए वाव, अरे लायन आहे तिच्यावर,
पण ह्या हा लाईन आहे ना, आपला लोगो आहे ना. हे बघ,
कसलं भारी आहे.
नको नको काढू ना, खूप छान आहे. व्हाईट आहे ना ते, ब्लॅक वर इतकं छान दिसतंय.
हे बघा
वाव
त्याची पॅकिंग आणि ते पण किती भारी बघ ना, पूर्ण प्रीमियम पॅकिंग आहे. हे बघ अशी,
स्टीलच्या ह्याच्यामध्ये आता.
दिखाओ दिखाओ जल्दी.
हे बघ
अरे कसलं भारी आहे, कपडा पण किती छान आहे, सॅटिन कपडा आहे, मस्तच.
सॅटिन कपडा आहे पूर्ण पार्टी वेअर. हा मी तुला घालून दाखवतो हे शर्ट,
हे लय भारी आहे, प्रिंट पण एकदम भारी आहे तिच्यावर, एकदम मस्त.
याची गाडीवर तुम्हाला
नीट घडी घाल ना त्याची.
एकच जाते ना.
तेवढे स्टुडंट आहे का?
अरे बापरे, लय भारी दिसतंय शर्ट, एकदम मस्त.
हा ना, हे बघ, फेवरेट आहे माझा आता.
आणि ते दिसतो पण कसलं भारी आहे लायन, एकदम भारी. हे बघ मॅचिंग मॅचिंग झालं, मॅच बिलकुल व्हाईट मध्ये.
हम्म आपला सह्याद्रीचा सिंह.
येस,
आता हे शर्ट आहे ना मी पण काढणार वापरायला. असे भरपूर सारे आर्टिकल आपल्या शॉपमध्ये आले मित्रांनो, तर नक्की आपल्या शॉपला भेट द्या. आपल्या शॉपचा ॲड्रेस सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं शॉप आहे, टीव्ही सेंटरला, एम टू रोडला, निमाई हॉस्पिटल आहे त्याच्या एकदम समोर आहे, किंवा गुगल मॅपला सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. आणि लवकरच आपण ऑनलाईन डिलिव्हरीचे पण कामं चालू करतो एक तारखेपासून, तर तुम्हाला घरी बसल्या बसल्या सुद्धा असे प्रीमियम शर्ट ऑर्डर करता येणार आहे. परत आपल्याकडे एकदम कमी रेंजपासून पण आहे, प्रीमियम सेगमेंट पण आहे, सगळे सेगमेंट आहे आपल्याकडं.
सह्याद्रीचं आहे काय ती?
मग सह्याद्रीच लोगो आहे ना तो आपल्या, कसं दिसतंय शर्ट?
हा, एकदम भारी, एकदम ओके.
मला कसं दिसतंय शर्ट? हा ठीक आहे, तुम्ही म्हटले म्हणून काढतोय, तुम्ही
नाही, तुला चांगलं नाही दिसत आहे ते.
नाही नाही,
म्हणले म्हणून काढतोय मी, नाही तर मी कपडे नव्हतो घेणार. चांगलं दिसतंय ना?
हम्म, सगळे सगळ्या शर्टवर आहे का असं?
व्हाईट पॅन्ट घातल्यावर एकदम छान दिसत.
हा नाही, फक्त ब्लॅक शर्टवर आहे, परत व्हाईट मध्ये पण वेगळी प्रिंट आहे.
नाही, व्हाईट अरमानी घातल्यावर खूप छान दिसत ते.
हम्म
ग्रे पण छान दिसेल, ग्रे किंवा मग ब्लॅक पण एकदम सर्व ब्लॅक.
याच्यात बनवून घेऊ ना आपण त्यांच्याकडून अजून मस्तपैकी वेगवेगळ्या व्हरायटी.
हम्म भारी वाटतंय ते एकदम मस्त. तर काल आहे ना आम्ही हर्षदला इतकं बोललो ना, ब्लॉग करत नाही काही नाही काही नाही, तर त्याला म्हटलं चल म्हटलं आता ब्लॉगच्या आहे ना सर्व क्लिप जोड आणि किती मिनिटाचा झाला सांग म्हटलं, दहा मिनिटाचा तरी ॲटलिस्ट झालेला पाहिजे म्हटलं तुझा ब्लॉग. तर त्या भामट्याने काय केलं माहिती का, जुन्या ब्लॉगच्या जे क्लिप होत्या ना, म्हणजे गणपती विसर्जनाच्या क्लिप, त्याच्या आधीच्या थोड्या थोड्याच होत्या त्या, पण पूर्ण दिवसांचे म्हणजे पंधरा एक दिवसामागच्या क्लिप होत्या ना, त्या सर्व एका ब्लॉगमध्ये टाकल्या आणि तसं एडिट केलं आणि म्हणजे माझा बारा मिनिटाचा ब्लॉग झालेला आहे. मी आता जस्ट घेतला फोन, म्हणलं बघू आपण बारा मिनिटाचा काय भरलाय म्हणलं हर्षदने ब्लॉग. आणि आम्हाला त्याचा ब्लॉग थोडा चेक करावा लागतो ना, काय टाकतो काय नाही. तर मग बघितलं त्याच्या ब्लॉगमध्ये तर जुने क्लिप सर्व भरून ठेवलेल्या, म्हणजे करायचं म्हणून करायचे, मुद्दाम आम्हाला दाखवायसाठी त्यांनी जुन्या क्लिप टाकलेल्या सगळ्या. हे काय सगळ्या जुन्या क्लिप टाकलेल्या, मी आत्ता डिलीट केल्या त्या क्लिप, मी आत्ता डिलीट केल्या त्या क्लिप. आणि बाकीचा पण ब्लॉग आहे ना, म्हणजे जो भरलेला आहे, आहे तर तो पण माहिती का किती <laughs> पाच सहा दिवसाच्या क्लिप एकत्र केलेल्या आहे त्याने. आ पाच सहा दिवसाच्या आहे वेगवेगळं.
हो, पाच सहा दिवसाची.
मी तेच म्हटलं एवढा कसं काय ब्लॉग भरलाय याचा, तर पाच सहा दिवसाच्या क्लिप जोडलेल्या आहे त्याने. त्याला आता तू रोज सांगायचं, रोजचा एक ब्लॉग झाला पाहिजे म्हणा, नाही तर दोन दिवसाचा एक ब्लॉग तरी, अशा पाच सहा दिवसाचा एक नाही करायचा म्हणा.
त्याला सांगितलं तरी तो क- करत नाही. आणि
त्याला आता आहे ना दादा म्हणजे ऋषीला सांगावं लागणार आहे त्याचं नाव, तेव्हाच त्याला कळणार आहे. आणि तेवढं बोलून पण फायदा नाही त्याला, तो आता ऐकतच नाही, मग काय बोलायचं. आता असं हे हे आता जुन्या क्लिप लावून दिल्या म्हटल्यावर त्याला करायचंच नसेल ना, म्हणून मग आता बोलून पण काही फायदा नाही.
अरे तुला हेल्प करायला आलो आम्ही आणि तू बसलेला आहे मस्त.
प्राईस टाकून घेऊ ना आपण, रात्री टाकू आता.
रात्रीच टाकू.
मला आता भूक लागली.
चल आता खाली. हा
हा भूक लागली, काहीतरी दे बरं का बनवायला, तू जेवायला बनवून दे बरं.
बनवायला देऊ?
बनवायला नका देऊ, जेवायला बनवून दे काही काहीतरी भारी.
चल ना खाली.
येतो ना मी.
काय बनवायचं
हे शर्ट घेऊन जा माझं एवढं खाली.
आता? ते सध्याच राहू दे ना.
नाही ना,
अरे मी खाली लॉक लावलेला आहे आता.
खाली तर ठेव.
चपट्या नाकाचा.
किती छान आहे ते, भारी दिसत होतं ना.
येस, बहुत क्यूट.
पकड.
सांग ना काय बनवायचं तुला खायला?
मॅगी.
मॅगी संपली.
नाही ना, दोन तीन पॅकेट आणले मी त्या बाई बाईचे.
संपली, शपथ तुझी संपली.
नाही ना आत्ता
आम्ही खाल्ल्या
एवढे खाते का?
बघा सूर्य, आम्ही खाल्ली.
काहीतरी दुसरं ते बनवून मग.
काय चल ना खाली, चल ना मग खाली ब्लॉग.
आलो चालू.
तुम्हाला माहिती आहे का चोराने ना चोरी केली आपल्याला येडं बनवायसाठी, माहिती आहे काय? ती मला जस्ट मी असंच बघितलं, म्हणलं आता चला बाबा बघू म्हणलं आपण, तर तिच्यात ती सापडली.
काय?
काल आपल्याला काय बोललं एक चोर की मी बारा मिनिटाचा ब्लॉग केलाय है ना?
हा हा
तर त्या ब्लॉग मध्ये कोणत्या क्लिप होत्या माहिती आहे का?
हा.
गणपती विसर्जनाच्या त्या क्लिप्स होत्या.
गणपती विसर्जनाच्या.
मग मी आत्ता डिलीट केल्या त्या सगळ्या क्लिप. विचार वाटलंच तर त्या ओम दादाला.
मी याच्यातून घेतल्या होत्या क्लिप, हे बघ.
आ
मी इथून घेतल्या होत्या सगळ्या.
तिथून पण घे तू, पण तिच्या सगळ्या गणपती विसर्जन त्याच्या सर्व त्या क्लिप होत्या जुन्या जुन्या सगळ्या.
मी इथून घेतल्या होत्या, हे बघ.
मी आत्ता डिलीट केलं आणि बघितला ब्लॉग, मग किती मिनिटाचा झाला तर.
हे
मग विचार वाटलं सोहन दादाला विचार, तोच मला बोलला की या क्लिप का टाकल्या म्हणे परत. म्हणलं दाखव इकडं, म्हणून मला कळालं.
पूर्ण ब्लॉग, हा पूर्ण ब्लॉग
काय? हा मग चुकीने गेलता.
चुकीने गेलता.
वा अरे वा, मग तुझा ब्लॉगच काय भरलेला आहे तो चार दिवसाचा?
चार दोन.
हा दोन दोन दिवसाच दाखवच फक्त मला तिच्यात. तीन चार दिवसाचा ब्लॉग आहे तिच्यात तुझा. दादा जायच्या पाच दिवसापासून ब्लॉग तुझा काल संपला. तर हर्षद आहे ना आज उपोषण करणार आहे. हा पण उपोषण कशासाठी करणार आहे तू? काय अन्याय काय होतोय तुझ्यावर?
तेच नाही, असंच करणार.
असंच करणार आहे?
हम्म, लय ढोले झाले त्यामुळे.
बापरे, बरं आहे मग आज जेवायलाच नका देऊ याला, बघू खरंच उपोषण करतो का नाही.
चालेल,
जर जेवला तर ब्लॉग मध्ये सांगल मी की आज जेवला आणि हा खोटा बोलला.
मी बिस्किट खाऊ शकतो ना?
नाही काहीच नाही. उपोषण म्हणजे काय? काहीच खायचं नाही.
बरं
हा काहीच खायचं नाही.
हो यो.
तर आता आहे ना हर्षद आतापासून उपोषणाला बसलेला आहे. रिझन आपल्याला काही माहित नाहीये, थोड्याच वेळात आपल्याला रिझन कळणार आहेत. हा
मी सांगितलं ना मला ढोल अं, बारीक व्हायचंय.
असं असं रिझन आहे का तुझं?
हम्म
बरं ठीक आहे. ते हँडरायटिंग नीट काय ना, काय काढतोय वाकडी तिकडी?
ते डायग्राम आहे, डायग्रामला तसंच करा.
डायग्राम नाही, ही हँडरायटिंग म्हणते मी, तेवढं कळतं मला हँडरायटिंग काय असतं.
अरे उपोषण आहे तुला, तुला आम्ही सांगणार पण नाही.
मी विचारतोय, मी खात नाहीये काय?
हा ना, नको कोण मग मग तुला काय करायचंय, काय असो नसो सा- विचारायचं पण नाही.
मी विचारतोय.
उपोषणाला बसलेला आहे ना तू, विचारू पण नाही शकत मग तू.
बर.
हम्म हर्षदचे पण फेशियल रेझरने केस काढून द्यायचे का? हे इथं आले हर्षदला.
थांब, मला डोळे आहे.
काय डोळे आहे का? बघ ना मग, काढून देऊ का? आणते फेशियल रेझर. आ
नको मला उप थांब ग. अरे, मम्मी.
बंद करा ना तुम्ही.
मला उपोषण फिक्स आहे, कारण की आज टमाट्याची भाजी.
फिक्स आहे का?
छी छी छी, I don't like it.
छी आ me बटाट्याची भाजी पण करते कोरडीवाली, तरी पण नाही खायचं.
चलेगा. चलेगा.
ठीक आहे, नको खाऊ.
ही मोठ प्लेट घ्यायची ना वा.
मोठी
काय आहे?
काय
काय आहे?
असं गोल ताट आणलं सांडेल तोलम्याचे गोल मोठ्या वाट्या.
वाट्या आहे ना मग तिथं किती प्लेट आहे?
तर आमच्या घरात झालेलं आहे प्लेटीवरून भांडण.
हा ना, तरी ती एवढी प्लेट आणि भाजी घ्यायची पण लिमिट असते ना काही.
आज की ताजा खबर,
आता खाशील कशी?
हम्म ताजा खबर दे.
आज की ताजा खबर, नवरा बायको के बीच में हुए प्लेट के वजह से झगड़े.
आणि बाहेर चालू आहे कुत्र्यांचे झगडे.
हा, तुमचे कस काय भांडण झाले सांगा मावशी.
किती वारडताय ते कुत्रे. काय
तुम्ही ब्लॉक करत नाही म्हणून.
काय प्लेट प्लेटचं माझ्या ब्लॉग वर कस काय आलं?
काय व्यक्त होऊ
कैसे भांडण हुए अंकल जी?
रिटर्न
लोणचं खाईन.
<laughs> लोणचं काय काय अं, व्यक्त करू इच्छितात तुम्ही या संबंधावर? किती स्पष्ट बोलता ना ते, जे अँकर वगैरे असतात किंवा मग ते reporter वगैरे असतो, किती स्पष्ट बोलतात.
Reporter,
आपल्याला नाही बोलतायत तेवढं.
I am talking in English.
हा,
Why are you fight?
नको, ते लोक म्हणते ब्लॉग करत नाही, अभ्यास करत नाही, इंग्लिश पण येत नाही, उगा हसतील तुला. ग बस, अभ्यास कर. हम्म
अच्छा करने को जाता हूँ तो ये हो जाता है.
येड्या, बंद कर ना.
Zero point five start. तर आता आहे ना मी तर आता आहे ना मी बटाटा फ्राय करते, कारण की आमच्या घरी ना भाजी बनलेली होती टोमॅटोची, पण ऋषीला आहे ना काहीतरी टेस्टी, अजून काहीतरी टेस्टी खायचं होतं, दुसरं काहीतरी. तर त्याच्यामुळे म्हटलं आता काय करू काय करू, भेंडी पण सकाळीच खाल्लेली होती, म्हणून मी ना बटाटा फ्राय करते. त्याला आहे ना असे गोल गोल जे कापलेले राहतात ना, त्याला फक्त फ्राय करायचं जिऱ्यामध्ये आणि त्यावर थोडंसं तिखट, थोडी हळद टाकायची बस, आणि त्याला काळं होऊ द्यायचं छान असं, करपू द्यायचं थोडं, म्हणजे त्याला खूप आवडतं मग ते. अरे चलो ना नीचे, तुझ्यासाठी मी ना मस्त आलू फ्राय केले. तुला असं राऊंड राऊंड मधलं आलू फ्राय आवडतं ना, थोडं करपलेलं, तसं फ्राय केलंय मस्त.
हम्म. मला असं डोकंच दुखतंय ग.
मग तू जेवण कर ना.
आणि तू मला सांगितलंच नाही उद्या भुसावळला जायचंय आपल्याला. उद्या नाही जायचं, परवा जायचंय.
का रे?
आता मी कालच आलो आरोही, किती बोर झालोय माझा. आज पण थकवा निघाला नाही. उद्या थोडंफार फुलंब्रीला मला ते स्टॉक द्यायचा आहे, थोडंफार शॉप आवरलं असतं.
चालेल ना मग, परवा जायचं का?
परवा जाऊ. उद्या आहे ना शॉप आवरून काढू मस्तपैकी. आता नवीन नवीन व्हरायटी येत आहे, त्याचं शूट करायचंय.
हम्म.
आणि मेन म्हणजे ह्यावेळेस तुला पण शूट करायचंय लेडीज वेअरचं.
हो
प्लीज
करेल ना रे,
प्लीज I said. आणि मेन्स वेअरसाठी पण तुला ॲड्रेसवाले वगैरे भरपूर सारे व्हिडिओज बनवायचे यावेळेस.
मी एकटी करत जाईन मग.
पंधरा पंधरा व्हिडिओ तुला आणि कमीत कमी तीस व्हिडिओ तरी मला काढायचे आहेत. तर एवढं मोठं टार्गेट आहे. त्यातले माझे दोन व्हिडिओ झाले आता.
मला ना तू कसे कसे करायचे ना ते सांगून देत जा, मी आता एकदम भारी करणार आहे.
ॲड्रेसवाले करायचे, मेन्सवेअरवाले करायचे, काय काय व्हरायटी आल्या ते दाखवायचे आहे. आणि मेन म्हणजे आपण कसं करतो, शॉपमध्ये कस्टमर नसताना व्हिडिओ करतो.
हम्म.
आपल्याला वाटतं की कस्टमर नसले ना मग आता शांततेत व्हिडिओ येईल, बट ह्या टाइमला आपल्याला कस्टमर चालू असताना सुद्धा व्हिडिओ करायचे. कारण मी कमेंट वाचत होतो काही की काय म्हणता तुमच्या कस्टमर्स नसतात काय म्हणे, मग तुम्ही कस्टमर नसताना व्हिडिओ करतात.
आपण लेट नाईटला करतो ना, कारण की जेव्हा हे नसतं.
नाही नाही कधी नाही, कधी लेट नाईटला करतो, कधी आपण काच का काच वगैरे लॉक करतो, म्हणजे कस्टमरला म्हणतो दोन मिनिट थांबा सर, एक व्हिडिओ शूट करायचं आहे.
हा कसं हा
बट आपण आता ह्या टाइमला उलटं करायचं, कस्टमर दिसू द्यायचे आणि मग व्हिडिओ शूट करायचं, जेणेकरून कस्टमर पण आपल्या व्हिडिओत येतील, है की नाही.
हा हम्म तेच ना.
कस्टमरला पण भारी वाटायला. आता कोणी दुरून भेटायला आलं ना ते पण व्हिडिओ करायचे. आपल्याकडे जे दुरून दुरून खरेदीला येत आहे ना त्यांचे पण व्हिडिओ करायचे.
हा त्यांना पण चांगलं वाटेल. येस
सगळे व्हिडिओ यावर्षी तुला करायचे.
ठीक आहे.
आणि ज्यांना माहीत नाही त्यांना सांगून देतो, आरोहीच्या बहिणीचा बड्डे सत्तावीस तारखेला, त्यासाठी आम्हाला भुसावळला पण जायचं आहे. त्याच्यासाठी पण मला आवरायचं आहे. म्हणजे मी आलो तसं टायर्डच आहे. आज माझा दिवसभर ब्लॉग पण झाला नाही, काहीच झालं नाही.
आता काय करतोय बघ, आता जेवण कर, हा झोपून राहा मस्त.
आणि झोपून राहतो मी. चल येस
<laughs> हे निघला पण. आणि सकाळी काय कर, हे बघ मी तुला मस्त वाटलंच तर आहे ना फेशियल करून दिल उद्या. हा तू ते फेशियल किट आणलेली ना, फेशियल करून देईल एकदम छान आणि रिलॅक्स करू द्या पण.
येस जाओ अभी मेरे को बोर.
इतने बेइज्जती
चल ना, भूक लागली का मला.
किती भामटायस रे. मी बोलवायला आले नाही तोपर्यंत तुला भूक नव्हती ना, आता लागली मधीच.
येतच होतो मी, फोन ची चार्जिंग कमी व्हायची वाट बघत होतो, झाली आणि चालला.
ब ब ब ब ब चल. तर आता दोन मिनिटं आधी ऋषीला इतकी भूक लागलेली होती आणि आता मस्त टीव्ही बघतोय. चल ना जेवायला.
मला काहीतरी लावतो टीव्हीवर, मग जेवण करून झोपून करू.
अरे शांततेत जेव ना, तुझं डोकं दुखतंय ना आज.
नको, मला असं बोर होतंय, मला एंटरटेनमेंट पाहिजे.
बरं
हर्षित मस्त
तर आता आहे ना आम्ही सर्व जेवायला बसलेलो आहे आणि याचं काय उपोषण कुठे गेलं काय माहिती, तुटलं का?
तुटलं तुटलं.
झालं सोडलं.
कशाचं उपोषण धरलं त्यांनी?
असंच उपोषण धरलं होतं म्हणून मी जास्त ढोला झाला, बारीक व्हायचं म्हणे.
मला मी ढोलाय ना तो बारीक व्हायचा होता, त्यामुळे उपोषण धरलं.
आणि ते तोंड बंद करायचं टेप लावतोय का?
हो मग.
अरे त्याचा एक व्हिडिओ आहे, मला ते दाखवायचंच राहिला तुला.
काय व्हिडिओ?
<laughs> दाखवल मी तुला थोड्या वेळाने, रात्रीचा व्हिडिओ आहे त्याचा एक, लय भारी व्हिडिओ आहे.
काल दोन वेळेस निघाले मी, दोन वेळेस उठून लावलं, दोन वेळेस स्वतः.
हा कसा पडला होता तुला जाग नाही आणि दोन वेळेस लावलं म्हणून स्वतः.
एक वाजता मी टाइम पण बघितला होता.
तू पण लय झोपी घेत रात्री.
मला झोप लागली होती, मग मी काय म्हणले, मला कालची झोपच नव्हती, मग लगेच झोप लागली होती मला.
झोप मलाच नाही आली.
सकाळी पण जाग नाही मला ना, सकाळीच होत होतं बरं का काहीतरी वाचतंय वाचतंय, पण म्हटलं स्वप्नच चालू आहे म्हणून मस्त झोपले, नंतर जाग आली मग.
मला लय भारी स्वप्न पडत होत.
दादाचं सकाळी सहा वाजता.
रात्री का सकाळी? हा, सकाळीच हे आले ना, यांच्यामुळे स्वप्न मोडले. जेवण बस, नीट बस, मांडी घाल.
माझं काय स्वप्न होतं माझं.
ते ताट तिकडं घे, ओढ तिकडं ताट. असे एक इकडं एक इकडं बसले आणि तुम्हाला जर काही लागलं तर मग कोण देणार आहे एवढं लांब? जवळजवळ याच बर थोडं. <laughs> काय झालं?
पप्पाला मी घाबरवलोय, विकलो ना तर पप्पा घाबरले बरं का. खोटं बोलताय पप्पा. पप्पानी ना असं केलं काय केलं की नाही?
थोडं डर सकता मामला.
<laughs> भारी काम की चीज आहे.
ठेवून दे रे बाबा ते.
ठेवून दे ते.
सो गाईज, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.